अलिबाग रेवदंडा मार्गावर आज रविवारी सकाळी दोन बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एस टीतील चालक वाहकांसह अंदाजे बारा जण गंभीर जखमी झाले असून दोन्ही बसचा चेंदामेंदा झाला आहे. जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सकाळी मुरुड आगारातून भांडूप येथे जाण्यासाठी एस टी एम एच वीस बी एल बावीस एकतीस या क्रमांकाची बस निघाली. दरम्यान सकाळी सव्वा सात वाजताच्या सुमारास आक्षी नवेदर बेली नजीक आल्यावर समोरून अलिबाग बाजूने रेवदंडाकडे जाणारी एस टी क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस एकोणीस ही बस आली. रेवदंडा एस टी चालकाला येथील वळणाचा अंदाज न आल्याने विरुद्ध बाजूला जात वळण घेत असताना मुरुडकडून येणाऱ्या एस टी बसची जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही बसचे प्रचंड नुकसान झाले असून चालक वाहकासह अंदाजे बारा प्रवासी जखमी झाले आहेत. आक्षी नागावच्या ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असून जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती अलिबाग पोलिसांना मिळताच बीट मार्शल पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तसेच हायड्राच्या मदतीने दोन्ही एस टी बस बाजूला करण्यात आली असून वाहतूक सुरळीतपणे सुरू करण्यात आली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.